प्रत्येक वर्षी येवला शहरात आणि परिसरामध्ये नायलॉन मांजामुळे अनेकजण जखमी झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. तरीही पोलीस प्रशासन मात्र याबाबत कठोर कारवाई करत नसल्याचे निदर्शनास आले. कारण बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री येवला शहरात चोरी छुप्या पद्धतीने सुरूच असून पतंग शौकीन नायलॉन मांजाचा वापर करत आहेत. यामुळे निष्पाप पशुपक्ष्यांना तसेच नागरिकांना सुद्धा धोका निर्माण झालाय. येवला शहरातील शिक्षक अय्यूब शाह हे आपल्या कामानिमित्त मोटारसायकलवरून जात असताना अचानक त्यांच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकला. यावेळी हा मांजा पकडण्याच्या नादात त्यांचा तोल जाऊन ते मोटारसायकलवरून पडल्यानं त्यांना गंभीर दुखापत झाली आणि उजव्या हाताला तीन टाके देखील पडले. त्यामुळे नायलॉन मांजाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. याबाबत पोलीस प्रशासनानं ठोस पावले उचलण्याची गरज असून नायलॉन मांजा विक्रेते तसेच नायलॉन मांजा वापर करणारे पतंग शौकीनांवर देखील गुन्हे दाखल करावे अशी मागणी नागरिक करतात.
मी पेशाने शिक्षक आहे आणि आज मी माझी रेग्युलर तपासणी करण्यासाठी दवाखान्यात जात असताना नायलॉन माझ्या माझ्या गळ्यामध्ये अटकला. मात्र सुदैवाने माझ्या गळ्याला जे आहे बेल्ट असल्याकारणाने माझे प्राण जे आहे थोडक्यात वाचले आणि हातामध्ये ग्लव्ज असल्याकारणाने मी तो जो मला नायलॉन मांजा आहे तो हाताने दूर केला. परंतु पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे का चोऱ्याछुपी मार्गाने आजही येवले शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे या नायलॉन मांजाची विक्री होते, तर पोलीस प्रशासनाने याविरोधात जे आहे सक्तीचे पावले उचलावीत आणि या विरोधात कठोर कारवाई करावी. आज जे आहे माझे प्राण वाचले, मी गाडीवरून पडल्यामुळे मला जे आहे गंभीर दुखापतसुद्धा झाली आहे.
Newspolkolसाठी नासिर पठाण, नाशिक.